नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 26 ऑगस्ट 2024, वार सोमवार, सायंकाळचे 5 वाजून 20 मिनिटं झाले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सध्याची परिस्थिती आपण तुम्ही बघू शकता. आवक आहे 2 ते 3 लाईनी आवक लागली. मित्रांनो, सरासरी काय बाजारभाव चालू आहे हे आपण जाऊन बघू. तत्पूर्वी जर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण सरासरी बघितलं 3 वाजता 350-400 रुपयाची मंडी चालू होती. आता जाऊन बघूया सरासरी काय चालू आहे मंडी. 20 किलोसाठीची मंडी आहे मित्रांनो ही पिंपळगाव बसवंत मार्केट. मंडीमधली गर्दी मी बघू शकतो मित्रांनो, सरासरी 2 ते 3 लाईनी आवक आहे. बघू व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना विचारून काय भाव आहे. काय भाव चालू आहे शेट आज? 4, 4.25 लोकल. काय भाव मागितलं काका? 411. कुठला माल आहे? बोयगाव. व्हरायटी कोणती? 411 रुपये. काय भाव मागितलं काका?
350 रुपये.
350 रुपये. कुठला माल आहे? 350. मित्रांनो, जे नवीन माल आहे ते जवळपास 411, 421 पर्यंत मागताय. चांगले चांगले मोठे माल आहे ते. आणि जे मीडियम माल आहे 350 पासून तर 375 रुपयेपर्यंत पावते देत आहे इथं मंडीमध्ये. सरासरी तुम्ही बघू शकता आत्ताची मंडी. काय भाव दिला भाऊ? काय भाव दिला? 450. गुवाहाटीला 450 रुपयांनी दिलाय गुवाहाटीला. भाऊ काय चालू आहे आज?
भाऊ आहे ना भाऊ, आता आकाश भाऊनी गाडी घेतली आहे 365 रुपयांनी. शेतकरी म्हणतो 71 मी 65 लावली.
कोणता माल आहे?
हे बघा माल आहे.
अरे माने का?
अरे मान.
क्या कर दिया?
पैसा जा. नाही, 81 लावा. अरे व्हिडिओ मध्ये आणला डायरेक्ट तुला येडे सोपं आहे काय?
काय भाव दिलं? काय भाव मागितलं? 401. काय भाव चालू आहे भाऊ आज?
4, 4.5, 450 नाही, 400.
400 रुपये सरासरी. कुठला माल आहे? काही खाली झाला का? काय भाव?
6 जाळ्या राहिल्या.
401 नाही. गुवाहाटीला दिला का लोकल?
गुवाहाटी.
कुठला माल आहे?
नांदगाव.
ठीक आहे, चालेल. सेठजी काय चालू आहे मंडी?
मंडी भाई 200-300 से लेकर 400 तक चालू है.
वाढेल का नाही काही पुढे? बढ़ेगा की नहीं?
भाई आगे बारिश का माल है, पहुंच नहीं पा रहा है, डैमेज हो रहा है यार.
डॅमेज हो रहा है.
हाँ, फिर
काय माऊली 300, 325.
कुठला माल आहे?
वागदर्डी.
वागदर्डी. काय अपेक्षा किती जायला पाहिजे? अपेक्षा काय आहे आजची?
अपेक्षा भरपूर आहे, पण ॲव्हरेज नाही मालाला.
ॲव्हरेज नाही, माल मार्केटही नाही बुवा.
मार्केट नाही.
काय प्रॉब्लेम पावसामुळे काही प्रॉब्लेम येऊ राहिला?
पूर्ण शिरून गेले.
चिरल्यामुळे थोडंसं डॅमेज झालं.
डॅमेज झाला.
पावसाने नुकसान जास्त केली त्याच्या.
पावसाने भयानक नुकसान आहे. पाऊस जास्त नाही, बंधारा भराना.
हा.
वागदडीचं एवढाच महाराष्ट्रातला मोठं धरण आहे.
हा का?
हा.
तरी बांधारा भरा ना.
तरी बांधारा भराना.
अरे बाप, पण इकडे तर भरपूर पाऊस चालू आहे ना.
इकडे पाऊस आहे, पण आमच्या तालुक्यात नाही ना, चांदवड तालुक्यात लय आले.
हा का? तुमचा तालुका कोणता?
चांदवड तालुका.
तिकडे पाऊस नाही का?
पाऊसच नाही.
वाईट आले बा सगळे. चालेल, चला. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या अशी व्यथा आहे का काही ठिकाणी पाऊस आहे तर काही ठिकाणी नाही आणि पावसामुळे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेले आहे मालाचं आणि त्याच्यामुळं माल क्रॅकिंगचे जे खराब माल मार्केटमध्ये यायला लागले, त्याच्यामुळं थोडेसे मार्केट पण कमी आहे सध्या, असं आपल्याला सध्याच्या मंडीतून दिसतंय. सरासरी 5:15 वाजले. मीडियम माल आहे मित्रांनो. बघू काय भाव मागितलं. काय भाव मागितलं भाऊ आज?
मागितले ना 275.
275 रुपये. कुठला माल?
परसूल, चांदवड परसूल.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा आहे ना 325, 350.
जाईल का तेवढं?
मग जाईल ना.
ठीक आहे, चालेल, चला. काय भाव मागितली साऊ?
साऊ काय 400 रुपये.
400 रुपये. आणि आर्यमान?
अरे मान 375, 400.
साऊला जास्त डिमांड आहे का? 10-20 रुपयांनी जास्त विक्री. कुठला माल भाऊ? रायपूर भाडाना. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं?
ते 300 रुपये मागितले एकदम.
300 का बरं? काय प्रॉब्लेम आहे का मला?
काय प्रॉब्लेम बघा बरं तुम्ही.
सुपर माल आहे ना एकदम. कुठला आहे माल?
मंगाळाचा आहे.
किती खोडा आहे साधारण?
हा पहिलाच कुठं आहे.
पहिलाच आहे का?
हो ना.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
400 रुपये तरी जायला पाहिजे अपेक्षा.
ठीक आहे, चालेल, चालेल. काय भाव मागितले आज?
381 म्हणते, तीन म्हणलं 91 करा, गेलं नाही.
कुठला माल आहे?
डोंगरगाव.
डोंगरगाव. ठीक आहे, चालेल.
आज आता चालू आहे, आता आहे ना आमदा बरं आहे, 405.
400 पर्यंत आहे का?
पाऊसही चांगला आहे, टमाट्याला भाव आहे चांगले, कांद्यालाही चांगली.
हा ना.
पण त्यांच्या आईची गाण त्यांचा टांगात फड्यावून पलटी व्हायला पाहिजे.
<laughs> थोडं मुकले भाऊ.
नाही घोटाळे करेल. 70 ते 90 जागा आहे ना, जवळजवळ म्हणजे 2-5 हजाराच्या फरकानं.
हा.
जशी मुंबईची जागा कशी तशी तिकडं त्या हिमाचल हे नाही का, असं आम्ही इकडं तिकडं पैसे अधिकारी दाबेले अधिकारी 90 जागा त्यांनी बोगस काढेली.
आता विधानसभेला कळेल त्यांना.
सरकार यायला पाहिजे की नाही आता ते?
नाही ना, तिकडं कोण तिकडं 2 कोटी दिले.
येणारच नाही, कारण बीजेपी सरकार कधीच येणार नाही.
2 कोटी द्यायचे ते अधिकारी त्यांच्या
आता बीजेपी सरकार नकोय.
आता हे काय लाडक्या बहिणीला आमचेच पैसे चालू आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री.
हा ना.
लाडक्या बहिणीला आमचेच पैसे काढायचे.
हा, लाडक्या बहिणीला आमचेच पैसे काढायचे ना आम्हालाच द्यायचे.
हा हा
दुसरं काहीच नाही.
काय चाललंय, बहिणीला द्यायची.
कुठले आहे काका बाबा?
डोंगरगाव.
डोंगरगाव. ठीक आहे, चालेल. काय रेट चालू आहे भाऊ आजचा?
आता 300, 350 घेऊ राहिले.
व्हरायटी कोणती आपली?
अरे मन.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, मंडीमध्ये गर्दी वाढली, तुम्ही बघू शकता सध्याची परिस्थिती. मंडीमध्ये उठाव पण आहे मालाला बऱ्यापैकी. 400 रुपयेपर्यंत आता जाते सरासरी माल. जवळपास नवीन माल आहे ते 400 रुपयांनी आता खरेदी चालू आहे. तिथं जाऊन 10-20 रुपये कमी होता, परंतु इथं देत आहे 400पर्यंत.
का भाव मागितला भाऊ?
आत्ता आलो.
आता आले का? कुठला माल आहे?
उगाव.
उगाव. काय भाव मागितलं भाऊ आज? कुठला माल आहे? दरसवाडी. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे.
लोकल आहे का? काय भाव मागितलं बा? 421. गुवाहाटी आहे का? नवीन माल चालू होईल का? कुठला आहे माल? देवळा. बाबा, काय भाव मागितले आज?
अजून मागितलंच नाही.
भाव भाव तीनों वाली बात करो, लोकल में मीडियम माल है। 350, 350।
काय रेट काय आज?
रेट गुवाहाटी माल 400, 425, लोकल 350, 325.
ठीक है, चलो. सेठ जी, क्या चालू है आज की रेंज?
लोकल.
लोकल क्या चालू है?
370, 80, 90, 400.
400 तक चालू है क्या? सुपर माल. और गुवाहाटी बांग्ला वो कुछ चालू है कि नहीं?
425, 400.
425. बाबा, काय भाव मागितला आपला?
370 80 मागे.
30, 70, 80 मागताय का? कुठला माल आहे? व्हरायटी कोणती?
हे बरं गाव.
अनिश आहे का? ठीक. चांगली.
हे अनिशा नाही, अरे मग.
अरे मग तेच म्हटलं, अनिश आहे का बा असं.
फोटो आला फोटो.
हा.
350, 375.
नाव मागितलं का तुमचं? 350, 375.
350 मागितलं.
360 रुपये मागितले.
काय अपेक्षा आहे मग, किती जायला पाहिजे?
त्यांना म्हणलं 400 एक लावा.
411, 21 लावा म्हणलं असं.
द्या लावून मग आता काय.
जाऊन 10 एक रुपये काही मध्ये.
नहीं हो, बाजार नहीं आ गई.
अरे क्या बाजार नहीं, शेतकरी के नुकसान हो रहा है
माल को थोड़ा स्क्रैच भी है.
ते
उसका हाँ,
शेतकरी के.
बारिश मुळे होऊ राहिले.
बारिश से दिक्कत आ रही है बहुत ज्यादा.
अहो, पावसाळा मामू एवढा स्वच्छ माल भेटणार नाही तुम्हाला साफ माल.
अहो, धुवून आणेल, काय करते आता? अवकाळा काय आम्ही तुम्हाला काय माहिती.
मग किती वेळा पुसावं लागत तो का हो?
एवढे
4 वेळ पुसावं
सकाळपासून.
100 कॅरेट धुवेल धुवेल ते आणि पाणी तर काढले निकालले काय.
लागत.
ठीक आहे, चालेल.
365 रुपये लाओ, बोल, भाव खुल गया.
पावसामुळं परत पुन्हा एकदा मित्रांनो मंडी आता थांबून राहील. जोरदार पावसाला सुरुवात झाली परत. तुम्ही बघू शकता सध्या मंडी आवक नव्हती एवढी काही पण, परंतु आता जर पाऊस जर जास्त वेळ चालला तर परत आवक तुंबत. तर मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर 5:30 ते 5च्या दरम्यानचं जे मार्केट आहे ते जवळपास 3च्या तुलनेत 350 ते 400 रुपयेपर्यंत चालू होतं आणि दुपारी पण जवळपास 350पासून तर 400 रुपयेपर्यंत खरेदी चालू होती मार्केटमध्ये. आणि पावसामुळे बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात मालाला क्रॅकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळं शेतकरी वर्ग पण हवालदिल झाला आहे आणि व्यापारी पण माल विकायला प्रॉब्लेम येतोय मंडीमध्ये. पावसामुळे बऱ्याच ठिकाणी संततधार चालू असल्यामुळे हा प्रॉब्लेम आला आहे. मित्रांनो, सध्या तुमच्या इकडे टोमॅटोची परिस्थिती कशी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सरासरी टोमॅटोला रेट काय चालू आहे हे पण कळवा. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.